Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. भवाडा परिसरात वादळी वाऱ्याने शाळेचे व घरांची पत्रे उडाली. सुरगाणा तालुक्यात दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान जोरदार चक्रीवादळासह व विजांच्या कडकडाटीने गारांचा पाऊस पडला. यामध्ये अनेक गावातील घरांचे छप्पर पत्रे उडाल्याने नुकसान झाले असून घरातील अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्य भिजून नुकसान झाले. नुकसानग्रस्त त्यामुळे कुटुंब चिंतेत पडलाय. भवाडा नागेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक दोन खोल्यांचे पूर्णपणे पत्र्याचे नुकसान झाले असून विठ्ठल गवळी, दौलत गावित, नामदेव गायकवाड यांच्या घरावरील पत्रे व कौलाचं नुकसान झाले. उंबरठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे देखील पत्रे उडाल्याने मोठं नुकसान झाले. तसेच या चक्रीवादळामुळे अनेक शेतकऱ्यांचे आंबा फळबागेमध्ये कच्चे आंबे खाली पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. त्यामुळे प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.